अहो, तांदळाच्या पिठाची bhakri तर तुम्ही बऱ्याचदा खाल्ली असेल, पण तांदळाच्या पिठाचा मसाला फुलका तुम्ही कधी खाल्लेला आहे का? तुम्ही बघू शकता किती छान टमक फुगलेला आहे. हा मसाला फुलका मी सकाळी जरी बनवला ना तरी संध्याकाळपर्यंत छान मौसूद राहतो. घरातील आजी आजोबांपासून घरातील लहान मुलांपर्यंत सर्वजण आवडीने खातील. अहो, बऱ्याचदा मुलं bhakri खाण्याचा कंटाळा करतात. अशा वेळेस मी डब्यामध्ये सुद्धा हे मसाले फुलके मुलांना चेंज म्हणून देऊ शकता. आणि वजन कमी करणाऱ्यांसाठी तर ही रेसिपी सोने पे सुहाग आहे. एक थेंबही तेलाचा वापर न करता ही रेसिपी तुम्ही काही मिनिटातच तयार करू शकता. चला तर त्यासाठी गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. घरातील कोणत्याही एका वाटीने कढईमध्ये आपण एक वाटी पाणी काढून घेऊयात आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर छान अशी देठांसहित बारीक चिरून घेतलेली आहे. देठांसहित जर घालत असाल तर छान अशी बारीक चॉप करा. पाव चमच्यालाही कमी जिरे, पाव चमचा पांढरे तीळ आणि चवीप्रमाणे मीठ. आता या पाण्याला छान अशी आपण उकळी काढून घेऊयात. हे पदार्थ घातल्यामुळे तांदळाच्या फुलक्याला छान अशी चव येते. यानंतर मी घेतलेलं आहे एक वाटी तांदळाचं पीठ. पाण्याला उकळी आल्यानंतर एका हाताने पीठ सोडायचं आणि दुसऱ्या हाताने उलथणाने पीठ छान असं पाण्यामध्ये मिक्स करायचं. गॅस चालूच ठेवलेला आहे आणि छान असं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मैत्रिणींनो, आत्ता मी गॅस बंद केलेला आहे. आता बघू शकता छान असं हे पीठ मिक्स झालेलं आहे. उलथणाचं लागलेलं पीठ चाकूच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित काढून घेतलं, कारण पीठ गरम आहे. हाताने जर काढायला गेलो तर हात आपले पोळतील. झाकण ठेवून हे पीठ आपण 10 मिनिटं रेस्टिंगला ठेवूयात, जेणेकरून पीठ छान मुरेल. अहो, आता फुलक्यांसोबत खायला काहीतरी बनवायला हवं ना. भाजी करण्याचा कंटाळा आला तर अशा वेळेस तुम्ही ही झटपट चटणी बनवू शकता. चला तर चटणीला सुरुवात करूया. बाउलमध्ये एक मध्यम आकाराचा कांदा छान असा बारीक चिरून घेतला. त्यानंतर हे एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेऊन याच्यामध्ये ॲड केला आणि अर्धी वाटी बारीक चिरलेली कांद्याची हिरवी गार पात घालायची आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर. या चटणीमध्ये कोथिंबीर आणि कांदा थोडा जास्त प्रमाणात घालायचा, त्यामुळे चटणीला छान अशी चव येते. कोथिंबीर घालताना नेहमीप्रमाणे देठांसहित बारीक चिरून घालायची, कारण खरी चव ही देठांमध्येच असते. त्यानंतर तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. आता तेल छान असं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाव चमच्यालाही कमी जिरे, थोडीशी मोहरी छान अशी तडतडून घ्यायची. यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे एक बारीक चिरलेली हिरवी मिरची.
तुम्हाला किती तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची घाला. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या छान अशा ओबडधोबड कुटून घातलेल्या आहेत. आता थोडीशी हळद घालूयात. हिरवी मिरची तुम्ही मिक्सरला छान अशी बारीक कुटून जरी घातली ना तरी चालेल.
राघव इकडे.
तिखटाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करा.
पॉज कळत नाही तुला अजून?
आता याच्यानंतर आपण घालणार आहे कढीपत्त्याची 5 ते 6 पाने. सर्वात शेवटी घालायची, कारण सुरुवातीला जर घातली तर तेल आपल्या अंगावरती उडेल. आणि घरगुती कांदा लसूण मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. छान अशी फोडणी आपण मिक्स केली आणि गरम गरम फोडणी या कांदा टोमॅटो आणि कांद्याच्या पातीवरती घातली. आता याच्यावरती घालणार आहे मी पाव वाटी जाडसर भाजलेले शेंगदाण्याचं कूट.
बंद करून परत चालू कर.
आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. तुम्हाला हवं असेल तर मैत्रिणींनो तुम्ही साखर घालू शकता, आणि चटणी आपण जास्त तिखट केलेली नाही यासाठी मी साखरेचा वापर केलेला नाही. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कधी भाजी करण्याचा कंटाळा आला तर अशा वेळेस तुम्ही झटपट ही चटणी तयार करू शकता. तुमच्या तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही. इतकी जास्त चविष्ट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पौष्टिक आहे. तुम्ही जर वजन कमी करण्यासाठी रेसिपी ही तयार करणार असाल किंवा डाएट करत असाल तर यासाठी तेलाचा वापर न करता तुम्ही दहीसुद्धा याच्यामध्ये वापरू शकता किंवा थोडंसं घट्टसर ताकसुद्धा घालू शकता. तयार झालेली आहे खमंग जिभेची चव वाढवणारी कांदा टोमॅटोची चटणी. आता तांदळाचं पीठसुद्धा छान असं आपलं थंड झालेलं आहे. हलकंसं कोमट असताना जरी मळलं तरीसुद्धा चालेल. आता सुरुवातीला गार पाण्याचा हात न लावता छान असं हाताने दाब देऊन मळून घ्यायचं आहे आणि लागेल तसं थोडासा थंड पाण्याचा हात लावून पीठ छान असं मऊसूद मळायचं आहे. यासाठी वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. या पद्धतीने थोडंसं पाणी टाकून पीठ छान असं मऊसूद मळून घेऊयात. या ठिकाणी छान असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं मऊसूद मळायचं आहे. Perfect. आता लगेच आपण याचे फुलके तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी तयार पिठाचे एक समान असे गोळे तयार करून घेऊयात. गोळे 5 तयार झालेले आहेत. त्यातील एक गोळा घेऊन पोळी पाटावरती लाटून घेणार आहोत. गोळा छान असा थोडासा चपटा करून घ्यायचा. कोरड्या पिठामध्ये दोन्ही बाजूनी गोळवून घ्यायचा, जेणेकरून तो पोळी पाटाला चिकटणार नाही. आणि छान पातळ एकसारखा हा लाटून घेऊयात. आता लाटताना बघू शकता फिरवून छान सर्व बाजून एकसारखा पातळ लाटायचा आहे. पोळीपाटाला जर चिकटत असेल तर थोडंसं कोरडं तांदळाचं पीठ लावायचं आहे. अगदी छान लाटला जात आहे, बघू शकता पातळ एकसारखा झालेला आहे. अगदी जशी आपली चपाती असते ना पातळ, त्याप्रमाणे. किती जरी पातळ लाटला ना तुम्ही मैत्रिणींनो तरी सुद्धा छान दिवसभर मऊसूद राहतो. तर या ठिकाणी 2 फुलके मी तयार करून घेतलेले आहेत. गॅसवरती पॅन कडकडीत असा गरम करून घेतलेला आहे.
आणि लगेच.
त्यात फुलका टाकायचा. एका बाजूने थोडासा शेकला की पलटायचा. असा बघू शकता जसा शेकला जाईल तसा छान असा टम्म फुगू लागतो. छान असा हा फुलका पापुद्रा सोडू लागतो आणि हाय फ्लेमवरतीच भाजायचा. आणि थोडंसं उलथणाने तुम्ही या पद्धतीने जर प्रेस केलं तर छान असा फुगला जातो.
तुम्हाला हवं असेल तरच तुम्ही याला तेल लावा. जर तेल तूप काही जरी लावलं नाही तरी सुद्धा छान मऊसूद राहतो. मस्त असा टम्म फुगतोय बघू शकता. छान असा भाजला गेला की थोडंसं दोन्ही बाजूने मी तेल लावलेलं आहे. अगदी छान बलून सारखा फुगलेला आहे, पाहू शकता. मस्त असा छान शेकला गेलेला आहे, दोन्ही बाजूनी काढून घेऊयात. अगदी Perfect दिसतोय. दुसरा सुद्धा फुलका याच पद्धतीने भाजून घेणार आहे आणि उरलेले सुद्धा मसाले फुलके याच पद्धतीने तयार करणार आहे. अगदी छान मऊसूत फुगतात आणि करायला अगदी झटपट आहे. नवशिक्यांसाठी अगदी Perfect अशी रेसिपी आहे, चुकण्याचा काही प्रश्नच नाही. ही सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त वेळ आणि आपल्या चॅनलला अजून जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दुसरा सुद्धा फुलका छान टम्म फुगलेला आहे आणि छान असा आपण दोन्ही बाजूनी भाजून घेतलेला आहे, काढून घेऊयात. तयार झालेले आहे तांदळाच्या पिठाचे मस्त असे मसाले फुलके, अगदी मऊ लुसलुशीत राहणारे, अगदी ओटानेही खाता येतील इतके छान मऊसूद. ज्यांना bhakri कठीण आहे म्हणून खाता येत नाही त्यांच्यासाठी मस्त असा पर्याय आहे. सोबत आपण अगदी साधी सोपी कांद्याची चटणी बनवलेली आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.